Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
बोलत नाही, तर असा काही अबोला आहे का? आणि असा
आता आम्ही काय करतो, रोज एकमेकांना फोन करतो ना, त्याचं तुम्हाला रेकॉर्डिंग पाठवतो, नाहीतर मग रोज फोटो टाकून Instagramवर टाकतो, नाहीतर मग हास्य जत्रेला झाला.
तुम्ही चुकीच्या ठिकाणी प्रश्न विचारताय, याचा निर्णय घेणारे आम्ही नाही, याचा निर्णय घेणारे सभापती आणि अध्यक्षच याचा निर्णय घेऊ शकतात, त्याचा निर्णय आम्ही घेऊ शकत नाही.
विरोधक तुमच्याशी जोडतायत, विरोधक म्हणतात की त्यांच्याकडे बहुमत आहे, त्यामुळे मुधोळ सरकार झालेलं आहे, म्हणून विरोधी पक्ष नेतेपद देत नाही.
असं आहे की विरोधक कशाशी आम्हाला जोडतात, त्यांना आम्हीच दिसतो. जसं शिंदे साहेब म्हणाले, जळी स्थळी काष्टी पाषाणी आम्हीच दिसतो, त्यामुळे प्रत्येक गोष्टीशी आम्हाला जोडतात. पण तुम्हाला हे माहिती आहे, विरोधी पक्षनेता घोषित करण्याचा अधिकार सरकारचा नाही, तो अधिकार हा सभापती आणि अध्यक्षांचाच आहे.
मुंधवा जमीन घोटाळ्यानंतर सरकारवर ऑफिस ऑफ प्रॉफिटचा आरोप होतोय, निष्पक्ष चौकशी होईल काय?
चौकशी चाललेली आहे. काही लोकांना असं वाटतं की आज सांगितलं की उद्या उत्तर यावं, असं नसतं. चौकशी नीट करावी लागते, कारण शेवटी प्रत्येक चौकशीचा रिपोर्ट हा हायकोर्टात चॅलेंज होतो आणि चौकशी शॉर्टकटमध्ये केली, कोणाला संधी न देता केली तर प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिसवर अशा पद्धतीनं हायकोर्ट ती चौकशी समितीचा रिपोर्ट खारिज करते आणि म्हणून योग्य ती संधी देऊन पूर्णपणे निष्पक्ष याची चौकशी होणार आहे. आत्तापर्यंत आपण बघा, अतिशय वेळेत या संदर्भात एफ आय आर दाखल झालेला आहे, एफ I आरवर कारवाई चाललेली आहे, अटकही झालेली आहे. त्यामुळे इथे काही लपवालपवी करण्याचं कारण नाही.